त्यामुळे तुम्हाला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि चव्हाण साहेब हे संयमी आहेत, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा संयमी आहेत. चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या संयमाची वाट बघू नका. जर चव्हाण साहेबांच्या बद्दल तुम्ही असं बोलाल तर आज हे फक्त प्राथमिक आहे, हे फक्त छोटंसं आंदोलन आहे. युती तुटायला कारणीभूत तुम्ही व्हाल. आम्हाला युती तोडायची नाही. देवेंद्रजींचा आम्हाला जो काय आदेश आहे तो आम्ही आदेश पाळू, पण अशा पद्धतीने आमच्या नेत्यांचे जर अपमान करत राहिलात तर भारतीय जनता पार्टी बरोबर नसेल तर तुमच्या योगेश दादाला निवडून येताना अडचणी निर्माण होतील.
भारतीय जनता पार्टीचा.
जसं बाळासाहेब माने बोलले, या योगेश दादाचं तुम्ही स्वतःहून वडील म्हणून नुकसान करताय, ते नुकसान टाळायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा आदर करायला शिका. तुम्हाला सांगण्या एवढे आम्ही लहान कार्यकर्ते आहोत वयानं, परंतु ज्यावेळी घरातला माणूस सैरभैर वागतो त्यावेळी त्या घरातल्या लहान माणसाची जबाबदारी येते की त्याला व्यवस्थित सांग म्हणून सांगायची. ते आम्ही काम करतोय. भविष्यात तोंडातून असे शब्द काढणार नाही.